कोयना धरणाच्या पाणीपातळीत वाढ. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळख असलेल्या कोयना धरणातील पाणीसाठ्यात कमालीची वाढ झाली असून शनिवारपर्यंत कोयना धरणात 66.72 टीएमसी पाणीसाठ्याची नोंद झाली होती. गत आठवडाभर कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला होता. शुक्रवारी पावसाचा जोर तुलनेने कमी झाला तरी धरणात गत 24 तासात 61,197 क्युसेक्स प्रतिसेकंद पाण्याची आवक होत आहे. कोयना धरणाची क्षमता 105.25 टीएमसी एवढी असून धरण भरण्यासाठी अजूनही 38.6 टीएमसी पाण्याची आवश्यकता असल्याचे धरण व्यवस्थापनाकडून सांगण्यात आले. शनिवारी पावसाच्या सरी कमी अधिक प्रमाणात बरसत होत्या. पावसाने हजेरी लावल्याने कोयना धरणासह परिसरात छोटे मोठे धबधबे सुरू झाले आहेत. डोंगरांच्या कड्यामधून कोसळणारे धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होत आहे. ओझर्डे हा धबधबा पूर्ण क्षमतेने कोसळत असून त्याच्या सौंदर्याची भुरळ पर्यटकांना आहे. 190 फुटांवरून कोसळणाऱ्या धबधब्यातील पाण्याच्या माध्यमातून कोयना धरण व्यवस्थापन 600 मेगावॅट वीज तयार करेल असे सांगण्यात येत आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास पर्यटकांची गर्दी वाढणार असून शनिवार व रविवारी सुट्टीच्या दिवशी या परिसरात गर्दी होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सातारा जिल्हा पोलीस दलाने कडक बंदोबस्त ठेवला आहे. धोकादायक ठिकाणी जाण्यास पर्यटकांना बंदी असून कोयनेस येणारे प्रत्येक वाहन तपासले जात आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्नशील आहे.
विविध विषयावरील ताज्या बातम्या व घडामोडींसाठी Tarun Bharat News या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. अधिक माहितीसाठी तरुण भारत अंक वाचा. धन्यवाद.
यूट्यूब व फेसबुकवरील आमच्या मित्रांनो, नमस्कार. फेसबुक सोशल साईटवर येऊन आम्हाला 2 वर्षे पूर्ण झालीत. फेसबुक युजर्सना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करण्याचा आमचा मानस आहे. आपल्या वाढत्या प्रतिसादातून व प्रोत्साहनातून आता यूट्यूबवरील Tarun Bharat News चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ न्यूज नियमित सादर होत आहे. सभोवताली घडणाऱ्या ठळक घटनांची माहिती, व्हिडिओ क्लिप्स, फोटो तसेच रक्तदान, नेत्रदान, अपघात, नागरिकांसाठी सामाजिक व विधायक सूचना, आवाहन यासारखे वृत्तांकन व माहिती आमच्याकडे पाठवून समाजकार्यात तुम्हीही क्रियाशील राहू शकता. यासाठी मोबाईल क्रमांक 9379777388 या क्रमांकावर अथवा व्हॉट्सॲप व tarunbharat.belgaum@gmail.com या ईमेलवर संपर्क करू शकता. आम्ही त्याला आमच्या विविध माध्यमांद्वारे प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न करू. आपण या उपक्रमाला वाढता प्रतिसाद देऊन समाजाच्या जडणघडणीत सहभागी व्हाल ही अपेक्षा. आपली Tarun Bharat social media team.